हा ते ठेव. हे आणखी दगड ठेव खालच्या. खाली लावू कमी हो. खाली लावू हवे थंय काढले सपले तर आणि ठेवले.
तर मित्रांनो आता 8:30 वाजलेत आणि आपण आलो, तिघे जणच आहोत, एक मेंबर आपला कमी झाला. मित्रांनो पहिला खेकडा मिळाला आहे, हे बघा मस्त साईज, एक नंबर. मित्रांनो दोन दोन खेकडी मिळाले, आई शपथ. आता काय करायचं झालंय, याला पण मिळाले मोठा आहे.
ह्यो मोठो हा काहीतरी. असं धर आधी काय मध्ये ह्यो मी ह्या करतो.
हे बघा चावली जवळ, इकडे सुद्धा याला चावली आहे. मित्रांनो इकडे दाखव, अरे बापरे मस्त साईज आहे.
मग मोठे हा.
हे दाखव आयुष्य, हे पण डेंजरस साईज आहे रे, दोन एकदम.
हे पळाली.
अरे आयुष्य इकडे दाखव बघूया, बरे मस्त साईज आहे. हे बघ खतरनाक, मोठाच मिळाला वाटतंय.
बाय.
आई शपथ खतरनाक साईज हा, किंग साईज. तिकडून जा तुम्ही बघ, खतरनाक साईज हा, मस्त साईज आहे, मस्त. तर मित्रांनो इकडे गाय बनवायचं काम सुरू केलं आहे. इकडे 4-5 गाय बनवून झाले आहेत. कार्टूनची वेली आहेत, हे बघा याची वेल आहे. साहिल हाय कर इकडे. <laughs> हे आपला स्वागत साहिल राजू ने बघ इकडे तसं आहे. किती राजू लावूया तरी? 100. बापरे लयच झाले ते. 100 गायांचा प्लॅन आहे.
काय धरू का विचार पूर्ण.
अजून कारटे धरली नाहीत. हाय बाई आहेत आहेत रे, हे बघ. नो इकडे 55 गाय झालेले आहेत आणि इकडे थोडे आहेत, म्हणजे इकडे 60 गाय झाले आहेत. खूप गाय झाली आणि पिशवीसुद्धा भरले आहेत, तरी त्यांचं काय होत नाही तिकडे, अजून त्यांना पाहिजे. वेली आणलाय.
अरे नेणार तरी कसे एवढे? तू दोन पिशवी भरली हो.
चंप्या 60 झाले, 60.
हे साहिल बस कर चल.
60 झाले.
अरे दोन पिशवी भरले, 60 झाले एकूण.
तुम्ही 60 झाले ना? मग भरपूर झाले.
हा 60 झाले.
मग ती आला की भरपूर झाले.
हा वेली ना खांद्यावरून घ्या तू यो. इकडे बघा आमचे किती धरले रे.
हवी गाडी
अरे बा नको नको घेऊन जा.
हवी
किती भेटले? हा मित्रांनो पावसाचं आगमन झाले जोरदार. आजचा प्लॅन फुकटचं जायला नको. इकडे बघा आडोशाला थांबले आहेत सागवानाच्या. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो आज दिवसभर पाऊस नाही आहे, त्यामुळे आपण कार्टनेचे जे वेली असतात त्यांना खेकडे खूप धावत पळत येतात खायला. तर ती कोकणातली एक पद्धत आहे पारंपरिक खेकडे पकडण्याची. जास्त लोकांना कशी माहीत नसेल. हे बघा, हा एक आमचा मुंबईकर आणि पाटी एक मुंबईवाला आहे. तर त्यांना इच्छा झाली, ते उद्या लवकर मुंबईला जायचे आहेत, त्यामुळे आज बोलले खेकडे खायची इच्छा झाली आहे आमची. आणि आज मित्रांनो दहीहंडी सुद्धा आहे, तर दहीहंडी फोडायला सुद्धा जायचं आहे. गाय लागून झाल्यावर 5 वाजता आपण घरी जाऊ, दहीहंडी फोडून वगैरे नंतर 8-9च्या मनाने येऊ परत गाय काढायला. पाऊस जस्ट पाऊस पडून गेला आहे थोडा. नाही रे. तर मित्रांनो सुरुवात करतोय.
आणखी एक दगड ती राहणार.
तू बाबा जास्त आज भिजू नको, तापावाला माणूस आहे, जास्त काही भिजू नको, रिस्क घेऊ नको.
आली लावू हवे थंय काढले आपले तर वेल आणि ठेवले लापून खंय लावतो.
ठीक आहे.
काय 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 ना कवडे हो. बिळाचे जरा लांब ठेव, नाही बिळाच आहे फक्त नाही.
तर मित्रांनो आता आपण घरी चाललोय. गाय लावून झाले आहेत, 101 गाय लावले आणि आता 5 वाजले, म्हणजे 2 तासात आपण 100 गाय लावले.
तर थोडा वेळ जाऊ दे, नंतर आपण रात्री येऊ. तर मित्रांनो, आता 8:30 वाजले आणि आपण आलोय. तिघे जणच आहोत, एक मेंबर आपला कमी झाला. तर पाऊस सुद्धा नाही आहे. पाऊस नाही आला तोच बरा, नाहीतर प्लॅन पूर्ण फेल गेला असता.
बॅटरी.
ही पण मित्रांनो, पहिला खेकडा मिळालाय. हे बघा, मस्त साईज, एक नंबर.
बॅटरी
सुरुवात मस्त की खतरनाक झाली आहे. मादी आहे, पहिलाच मादी खेकडा मिळालाय.
तू धर, ही मोठी आहे.
ती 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 मोठी आहे ती पण.
त्यापेक्षा लय मोठी आहे.
मित्रांनो, दोन दोन खेकडी मिळाले. आई शपथ, आता काय करायचं झालंय. याला पण मिळाले, मोठा आहे.
मोठो हा काहीतरी.
हे बघा.
चावली जवळ.
इकडे सुद्धा याला चावली आहे. आई शपथ.
माका पण चावणार आहे.
दोन दोन खेकडे एकदम मिळाले. मित्रांनो, इकडे दाखव. अरे बापरे, मस्त साईज आहे.
मोठी आहे.
हे दाखव. आयुष्य, हे पण डेंजरस साईज आहे रे. दोन एकदम. ही कशी पकडणार? एक एक हा घे, टाक. ही पण टाक, चल. आणि तुला राजे सांगले होते ना, हे येत कुर्ली म्हणून. इधर इधर इधर.
बॅटरी माझी.
हा, ही बॅटरी घे. थांब, हात घाल.
ही बॅटरी काढ.
ही काय पाय दिलो.
हात घाल, हात घाल.
दिसली?
हा हा.
डेंगू दिसलो.
हात घाल. अरे तू हात घाल.
ही पळा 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 पळा. हा डेंगू जर बघतो.
मग
तुमची बॅटरी बाजू कर, तुमची बॅटरी बाजू कर.
लेव.
हा, बघ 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 बघ. हा हा, ते बघा, खतरनाक. ही पण बरी साईज आहे.
काय खिशात ठेव ना.
ही बघा, बऱ्यापैकी आहे मित्रांनो. ही काय? होय होय, पळाली हा, थंय पुढे गेली आहे. हो, केवढी आहे? वा, बऱ्यापैकी साईज दाखव.
म्हणजे
धरला. केवढी आहे दाखव. वा.
एक वर
आहे साईड घे.
ये पळाली.
उरी उरी उरी. आई शप्पथ. इकडे दाखव बघूया. बरे मस्त साईज आहे हा. हे बघ खतरनाक. दाखव केवढी साईज आहे दाखव. हे बघा मित्रांनो, मादी खेकडा आहे, मस्त साईज आहे. खाऊ.
तू आहे.
ही दोन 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 आहेत,
बोल बोल.
दोन आहेत, दोन आहेत, दोन आहेत.
काय कसं? हो, हाता उभे हाता बघा उकर बघा उकर.
हाताजवळ आहे.
दगड होतो. हा. हो.
अरे वा, बरं आहे.
बरा.
वा खतरनाक आहे साईज, खतरनाक.
पगळून होती डेंगे बुडू.
सुरुवात मस्त झाली आहे आणि अजून मिळणार. इकडे खूप लावले.
तिकडे आहे ती.
ना. उरी यू.
काय गायो होती?
नाही नाही नाही, अशीच नाही.
असं बाप आहे.
थोडी दाखव. बरी आहे रे, मस्त साईज आहे.
वायू काय करता? कुळे कुळे. काय कुरो नाही ना.
हे बघा मित्रांनो, सुरुवात चांगलीच झाली आहे.
कुळा कुळो.
नाही नाही.
आकडे पण सगळे मारून बघ, फिरते ना घेऊन पळतो. होय होय आता ये. होय होय थांब होय असा कडे बघ कोणाक.
सुरुवात चांगल्या प्रकारे झाली आहे. अजून खूप गायी आहेत, जवळजवळ 70 एक तरी गायी आहेत. त्यामध्ये किती मिळतील ते बघूया.
काय नाही. हो बघ. हे बघा मी वर बघू जातोय. हे रात्री हा वाटत बघा.
मोठाच मिळाला वाटते.
काय?
आई शपथ, खतरनाक साईज हा, किंग साईज.
तुझा
म्हणजे आपले सर्व काय फेल नाही गेले हा.
ओळखलं
एक नंबर मादी खेकडा आहे, खतरनाक.
याला 2-3 असतील एवढ्या आकडे बघा.
तर मित्रांनो, सुरुवात तर भन्नाटच झाली आहे. हे बघा, आता आम्ही दुसऱ्या वळाला चाललोय.
भारी भेटले.
अजून खूप लांब लांब लावले आहेत, बरोबर ना चालतो रे?
कुर्ले भेटले तर डुगाचा गॅरंटी आहे माझी.
आणि खतरनाक मिळाले. काय काय फेल गेले, एक दोन एक दोन असे, पण बहुतेकांना मिळाले. आणि ते पण दोन दोन एका गायाला.
ती वाट गेली खया.
रात्रीची वेळ आहे आणि भयानक, तिघे जणच आहोत आता. 9 वाजले असतील. मित्रांनो, कुठून जायची वेळ आली बघा. कुठ ऐ गेलो असता खाली आता.
पहिला पहिला वेगळा वाटला, कडे
हे बघा, कुठून जायची वेळ आली बघा. खतरनाक वाट सुद्धा खतरनाक आहे.
पावतीर पडला जरा, दुकान जरा गेला.
बेडूक आहे, बेडूक इथे. हे दे, हे दे. हम्म हम्म मस्त साईज आहे याची पण, मस्त साईज आहे. ते बघ, खतरनाक. राखणार कशी आहे. हाय बाई बाई बाई, इथे. हा, शब्बास रे, मस्त. दाखव मित्रांनो, मस्त रे, वा रे, एक नंबरच का. खतरनाक साईज आहे ह्याची पण बघा. नर खेकडा आहे हा पण, नरच आहे. खतरनाक. इकडे दाखव. हा पत्तेरा मिळाला, पत्तेरा. गाड्या पडलोय. आई शपथ, वॉटरप्रूफ झालाय मोबाईल आता.
हा वाटता हा होय होय होय. हा हा.
हाय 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 रे, हाय, बरी आहे. लवकर लवकर ये, लवकर ये.
उठ बाजूला.
तिकडून जा, नाही पळणार. ती बघ, ती बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ.
हया. आणखी नाही ना खय?
नाही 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 रे, दोन आहेत वाटतं. बघ, पकड ती, पकड ती, पकड.
हा.
अरे वाटले रे,
मागा मागा हा वाका.
बघ बघ.
नाही
नाही नाही, पुढे पळाली तर बघ. मित्रांनो, हा तर होय रे, होय, मस्त आहे, मस्त आहे, एक नंबर.
होय होय. कुळू कुळू.
ती ती कुठे आहे? हातामध्ये आहे. चल दाखव, दोन्ही दाखव. एक नंबर, कामच खतरनाक.
मोक्का. घ घ.
हे साहिल, साहिल घे लवकर.
<laughs>
भेटला? खतरनाक हा, दोन दोन एकदम. तर मित्रांनो, आता आपल्या छोट्या धबधब्याखाली आलोय. बराच वेळ झालाय, बरेच गाई आपले शोधून झाले.
गावात
बाप रे, थांब थांब थांब, घे घे लवकर घे.
चावा. थांब थांब थांब.
हे का
चावला की
चावली की
नाही नाही
टाकतो. हा डायरेक्ट डायरेक्ट घे. छत्री छत्री
मोको
टाक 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 लवकर चल.
भाई
नाचा नाचा.
जबरदस्त.
अरे पकड लवकर. चावली की दाखव, इकडे दाखव. अरे अरे वा, दाखव. अजून असतात हा. ही बघ मस्त एक नंबर साईज. अजून इकडे पण आहे मित्रांनो, बघूया.
ते मध्ये टाकलेलं बघलो.
हे मी मोठी मोठी तुम्ही लवकर लवकर तिकडून जा, तिकडून जा. तुम्ही बघ खतरनाक साईज हा, मस्त साईज आहे, मस्त.
बघली
री हे चाललंय कसं काय करायचं तुला? टाक तर चल. खतरनाक साईज.
जसं फावा.
हे बघा मस्त साईज आहे, मादी आहे. मित्रांनो हे बघा, इथे पण दोन दोन खेकडे धरले आहेत. कडक साईज आहे इथे पण, मादीच आहेत, एक नर आहे. खतरनाक हा. आजचा दिवस चांगला होता रे आपल्यासाठी. हे बघा मित्रांनो, इकडे पण कुठे बिळामध्ये हात घालून धरलाय बघा.
आई शपथ, बरी आहे साईज. आज राजूला एक वेगळाच एक्सपिरियन्स आलाय. असे खेकडे त्यांनी कधीच धरले नव्हते. हा दाखव दाखव केवढे. आता राहू दे, दाखवायला पण वेळ नाही, एवढे खेकडे मिळतात. <laughs> खेकडे किती बघा, दना दना उडी घालतंय. हा नाही, चल चल. तर मित्रांनो आता आपण खेकडे पकडून घरी चाललोय. बरेच खेकडे मिळाले. दाखव राजू.
4-5 किलो आहेत.
हे बघा, खेकडे खाण्याची इच्छा होती तुला. बघा, मुंबईवाल्याला खेकडे खाण्याची इच्छा होती आणि इच्छा 4 किलो खेकडे देऊन पूर्ण केली. म्हणजे आपण अजून घरी येऊन सुद्धा पकडले नव्हते खेकडे, एवढे खेकडे मिळाले गायाला.
घरी
आम्हाला वाटलं सुद्धा नव्हतं एवढे खेकडे मिळतील.
घरी वजन वजन बारीक आहे तुमचं नाही ना?
खतरनाक ही पद्धत ना, खतरनाक आहे हा. आणि आता 10 वाजले आहेत. आम्ही जवळजवळ 1.5 तासात 100 गाय फिरलो. 1.5 तासात जवळजवळ 40-50 खेकडा मिळालाच असेल. तो घरी जातो, मला दाखवतो. पटापट घरी जातो, घरची वाट बघत असतील. तर फायनली मित्रांनो आता घरी आलोय आणि हे बघा टोप घेतलाय, कारण खेकडे पण तेवढे आहेच. हे बघा कसले, आता बघा बघतो.
ओ नो, तुझं काय केला तुम्ही मोठ्या
हे बापरे, जत्रा झाली आहे ही. बघा कसलं खतरनाक मिळाले हा.
धाबो काय केला?
शे
कुर्ल्याची वाट लावला, भाजू काढू कवी.
किती खेकडे मिळाले बघा, जबरदस्त. आणि यायला वरच येणार आहेत ते.
ओ नो,
एकेकाचे साईज बघ कसले खतरनाक.
कापू कांदा ते
काय ना पुढं बापरे खतरनाक.
आमच्या गावात त्यापेक्षा मोठा वाटता सोनू.
हा बघा मित्रांनो, हा खतरनाक साईज आहे रे. ह्याने सगळे वेगवेगळे काढूया पटकन, नाहीतर काय झालेलं बघ.
माका चालू माका
आयुष्यपत खतरनाक साईज, एक नंबर,
कुर्लो ह्या बार काय पण डेंगा लय मोठा आहे, लय लांब आहे डेंगा एकदम.
एकदम बेकार. सगळ्यात किंग साईज ना. अजून अजून आहेत ना असे. ही बघ, ही बघ, आहे काय इकडे.